चव्हाण यांचा इतका मोठा विजय आज झालेला आहे की आज आम्ही स्वप्नातसुद्धा पाहिलं नव्हतं, कारण यावेळेस जरांगे फॅक्टर होता तो पण निस्तनाबूत झालेला आहे. का तर लोकसभेचा विचार करता यावेळेस विधानसभेमध्ये भाजपनं जवळपास एक हाती सत्ता मिळवलेली आहे.
खूप मोठी मदत केली आणि टक्केवारी मतदानाची सुद्धा वाढवली, त्यामुळं मी लाडक्या बहिणींचं अभिनंदन करतो. आणि यावेळेस सर्व OBC असतील किंवा बाकीचे ओपनचे काही लोक असतील, या सर्वांनी सुद्धा आपल्या भाजपच्या आणि युतीच्या महायुती सरकारच्या युतीला आपण सर्वांनी मदत केली, याबद्दल मी सर्व नागरिकांचे व या मतदारांचे मी अभिनंदन करतो, आभार मानतो. धन्यवाद.
नांदेड लोकसभा मतदारसंघ आणि विधानसभा मतदारसंघाची निवडणूक जाहीर झाली. आज निकाल जाहीर झाला आणि अपेक्षेप्रमाणे आम्हाला दोन्हीकडे विजय प्राप्त झाला. खरोखर हे निवडणूक सर्व मतदारांनी हाती घेतली होती आणि या निवडणुकीमागचं एकच आहे की या सरकारची गेल्या 5 वर्षामध्ये केलेली कामं, विकास कामे, रोजगार शेतकऱ्यांसाठी आणि लाडक्या बहिणीसाठी ह्या विविध योजना होत्या. या अनुषंगानं कामाच्या जोरावर आम्ही हा विजय प्राप्त करू शकलो आणि सर्व मतदारांचे, सर्व कार्यकर्त्यांचे मी या निमित्तानं आभार मानतो, अभिनंदन करतो. धन्यवाद.
योजना आणि जो संविधानाबद्दल गैरसमज निर्माण झाला होता तो आता स्पष्ट करीन त्याचं झाल्यामुळं हा विजय द्विगुणित झालेला आहे. ओम.
जरांगे फॅक्टर एक तर होता, पण भारतामध्ये पूर्ण काँग्रेसनं निगेटिव्ह नेरेटिव्ह फेक भाजपबद्दल बोललं, मेसेज दिला आणि संविधानाबद्दल जे बोललं, लोकांचा गैरसमज केला, तो यावेळेला त्यांचा काही चालला नाही. आणि यावेळेला युतीचं सरकार 75% आपल्या जागा आपल्याला मिळाल्या, सोबतच आपल्याला नांदेडची लोकसभा सीटसुद्धा मिळाली. बरं, हाच न बटेंगे तो कटेंगे हे सक्सेसफुल झाला नारा, बटेंगे तो कटेंगे हा नारा 100% सक्सेस झाला.
पंतप्रधान, यशस्वी पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र विधानसभेचा एक हाती भारतीय जनता पार्टीने विजय मिळवलेला आहे. त्याबद्दल मी सर्व सामान्य जनतेचे, मतदारांचे खूप खूप आभार मानतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.